जालन्याच्या जागेबाबत अर्जुन खोतकर अजूनही आग्रही आहेत आणि शिवसेनेला जागा सोडावी की नाही याबाबत त्यांनी मातोश्रीवरती जाऊन उद्धव ठाकरेंसमोर बाजू देखील मांडलेली आहे. मुख्यमंत्र्यांशी त्यांनी याबाबत चर्चा केल्याचं खोतकरांनी सांगितलंय. शिवसेना जालन्याची जागा जिंकू शकते असं उद्धव ठाकरेंना सांगितल्याची सध्या माहिती कळते. खोतकर सध्या उद्धव ठाकरे यांच्या भेटीला गेलेले आहेत, त्यामुळे उद्या मराठवाड्यात होणाऱ्या युतीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री उद्या काय निर्णय जाहीर करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्यामुळे भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंसमोरील खोतकरांचं मन वळवण्याचं आव्हान मात्र कायम आहे.
दोन्ही बाजूनी मी जे जे विषय प्रस्ताव दिलेले आहेत, मैत्रीपूर्ण प्रस्ताव दिलेला आहे, मी लढण्याचा प्रस्ताव दिलेला आहे, ही जागा शिवसेनेला घ्या हा विषय दिलेला आहे. त्यामुळं आता अंतिमतः प्रस्ताव मी त्यांना आज दिला की बाबा तुम्ही मैत्रीपूर्ण काही करून घ्या. माननीय उद्धव साहेब या संदर्भाने मुख्यमंत्री महोदयाशी बोललेले आहेत. उद्या अंतिम मराठवाड्यामध्ये दोन्ही नेते भेटतात. मोदी मलाही तिथं बोलवलेलं आहे संभाजीनगर औरंगाबादला. उद्या सकाळी 11 वाजता हा निर्णय, उद्या सकाळी 11 वाजता निर्णय. सीट भेटल्याशिवाय समाधान कसं होईल? मी निश्चितपणे जागेवर आग्रही आहे. मी माननीय उद्धव साहेबांसमोर वारंवार ही जागा शिवसेनेची कशी निवडून येते हे संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि माननीय उद्धव साहेबांनी उद्याचा मुख्यमंत्री महोदयासोबत याचं बोलणं झालेलं आहे. मुख्यमंत्री महोदय आणि उद्धव साहेब उद्या निर्णय घोषित करतील.
आणि एकूणच आपण ह्याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, खोतकर अजूनही जालन्याच्या जागेवरती ठाम आहेत, ही जागा आपणच निवडून येऊ असा देखील ठाम विश्वास त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या समोर व्यक्त केलेला आहे. काय काय मुद्दे त्यांनी ह्या एकूणच जागेबाबत सांगितलेत की जेणेकरून ते जिंकून येऊ शकतील?
मधुरा, साधारण तास ते दीड तास ही बैठक चालली उद्धव ठाकरे आणि अर्जुन खोतकर यांच्यामध्ये. अर्जुन खोतकर यांनी उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा ही जागा शिवसेना कशा पद्धतीने जिंकू शकते आणि शिवसेनेसाठी पोषक वातावरण कसं आहे या जागेबद्दल ही माहिती दिलेली आहे. ते पुन्हा आग्रही भूमिकेत असलेलंच आपल्याला पाहायला मिळालं. मात्र या संदर्भातील जो निर्णय आहे तो आता उद्या मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे मिळून मराठवाड्यामध्ये जो कार्यक्रम होतोय तिथे सकाळी 11च्या सुमारास घोषित करतील अशी देखील माहिती अर्जुन खोतकर यांनी ही बैठक संपल्यानंतर बाहेर आणल्यानंतर दिलेली आहे. मात्र तुर्तास तरी आपल्याला बघायला मिळतंय की अर्जुन खोतकर त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहेत आणि उद्या या संदर्भात काय निर्णय होत आहे, अर्जुन खोतकर माघार घेतात आहे का, दानवेंना पाठिंबा देतात आहे का, हे पाहावे लागेल.
बरोबर. अगदी अगदी धन्यवाद देवेंद्र या संपूर्ण माहितीबद्दल. आता खोतकरांच्या बाबतीतला जो निर्णय आहे तो उद्या सभेमध्येच घेतला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते.